आपण पाहताय ChangbhalaNews. कराड नगरपालिका निवडणुकीत स्वबळावर मैदानात उतरलेल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने शनिवारी सायंकाळी जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचाराचा शुभारंभ केला. पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार झाकिर पठाण यांच्यासह तब्बल 16 उमेदवारांनी शिवतीर्थावर अभिवादन करून प्रचार फेरीला सुरुवात केली. यानंतर शहरातून भव्य पदयात्रा काढण्यात आली. ठेकेदारी व्यवस्थेला पूर्णविराम देऊन संविधानाच्या विचारांनी पालिका चालवण्याचा निर्धार करत आम्ही रिंगणात उतरलो असल्याची प्रतिक्रिया झाकिर पठाण यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. तुम्ही पाहताय ChangbhalaNews.
ही कराड नगरपालिकेची जी निवडणूक आहे, ही निवडणूक ठेकेदार मुक्त कराड नगरपालिका करण्यासाठी आम्ही लढत आहोत. या नगरपालिकेत भांडवलशाही विरुद्ध सर्वसामान्य माणसं अशी ही लढाई आहे. या लढाई prithvirajchavan सारख्या नेतृत्वाचं मार्गदर्शन आणि पाठिंबा आमच्यासाठी आहे. काँग्रेस पक्ष या लढाईत पुढाकार घेऊन सर्वसामान्य लोकांना काँग्रेस पक्षाने तिकीट दिलेले आहेत. ही लढाई संविधान वाचवण्यासाठी आहे. ही लढाई संविधानाच्या विचारानं कराड नगरपालिका चालावी यासाठी आहे. कराड नगरपालिकेत जे काही ठेकेदार 4-5 बसले आहेत, त्या ठेकेदारांना चा बंदोबस्त करण्यासाठी ही सर्वसामान्य लोक लढाई करत आहेत. या लढाईमध्ये आम्ही सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे, काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहे. पृथ्वीराज चव्हाणांनी जे आम्हाला शिकवलं आहे, जे मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे, त्यानुसार ही कराड नगरपालिका आम्ही लढू, जिंकू आणि भ्रष्टाचार मुक्त स्वच्छ अशी आम्ही कराड नगरपालिका देऊ.